कापसात पहिले खत DAP द्यायचे की 10-26-26? चुकीचा पर्याय घेतला तर उत्पन्नात मोठी घसरण होऊ शकतो. तर शेतकरी मित्रांनो, कपाशी पेरणीनंतर 15 ते 20 दिवसात पहिले खत देणे अत्यंत आवश्यक असते. पण इथे प्रश्न असा की DAP चांगला आहे की 10-26-26? तर शेतकरी मित्रांनो, जर पहिले खत देताना आपण नायट्रोजन म्हणजेच नत्राचे प्रमाण जर जास्त दिले तर झाडाची वाढ खूप चांगली होते, पण दोन फळफांद्यांमधील अंतरामध्ये पण वाढ होते, ज्यामुळे फळफांद्यांची संख्या कमी होते. जर दोन फळफांद्यामधील अंतर हे कमी असेल तर जास्त फळफांद्या लागतात आणि उत्पन्नात पण वाढ होते. DAP मध्ये 18% नत्र आहे, तसेच पालाशचे पण 0% प्रमाण आहे, म्हणजे DAP मध्ये पालाशच नाही आहे. आपल्याला नत्र कमी पाहिजे जे 10-26-26 मध्ये आहे आणि 10-26-26 मध्ये 26% पालाश आहे, ते पिकाच्या वाढीसाठी खूप महत्त्वाचे असते. तर शेतकरी मित्रांनो, यावरून आपल्याला कळते की आपण DAP पेक्षा 10-26-26 जर दिले तर ते कधी पण फायदेशीर ठरू शकते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि पहिल्या खतामध्ये नेमकं 10-26-26 याचाच वापर करा. धन्यवाद.